नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी इन्फोटेक या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, 2023मधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5000 रुपयेप्रमाणे प्रति 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रत्येक शेतकऱ्यांना 10,000 रुपये याप्रमाणे आर्थिक मदत देण्यात येणार आहे. या मदतीचे वाटप लवकरच वाटप करण्यात येणार असून या शेतकऱ्यांना आता कापूस आणि सोयाबीनसाठी प्रति 2 हेक्टरप्रमाणे मदत वाटप केली जाणार आहे. म्हणजेच प्रत्येक 2 हेक्टर कापूस असेल तर 10,000 रुपये आणि प्रति 2 हेक्टर सोयाबीन असेल तर 10,000 याप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याला आता 20,000 रुपयापर्यंत आर्थिक मदत लवकरच वाटप करण्यात येणार आहे. याबाबत कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी एक बैठक घेऊन 2023च्या कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिनांक 10 सप्टेंबर 2024पासून प्रति हेक्टरी 5,000 प्रमाणे आर्थिक मदत करणार असल्याचे सांगितले आहे. ज्या शेतकऱ्यांनी PM किसान योजनेची eKYC केली आहे, अशा शेतकऱ्यांना सर्वात अगोदर ही रक्कम वाटप करण्यात येणार असून मात्र ज्या शेतकऱ्यांनी PM किसान eKYC केली नाही, अशा शेतकऱ्यांना ही रक्कम मिळण्यासाठी थोडा विलंब होऊ शकतो. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी संबंधित विभागाला प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर 10 सप्टेंबर 2024पासून प्रति हेक्टरी 5000 रुपये याप्रमाणे आर्थिक मदत वाटप करण्याचे निर्देश दिले आहेत. मित्रांनो, जे शेतकरी PM किसान योजनेचे लाभार्थी असून त्या शेतकऱ्यांनी जर eKYC केली असेल तर अशा शेतकऱ्यांना हे प्रति हेक्टरी 5000 रुपये अनुदान मिळण्यासाठी कुठल्याही प्रकारची KYC करण्याची आवश्यकता नाही. मात्र शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी PM किसान योजनेचे लाभार्थी नाहीत आणि ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीची नोंद शासनाकडे केलेली नाही, अशा शेतकऱ्यांचा डाटा सरकारकडे येण्यासाठी उशीर लागू शकतो आणि त्यामुळे इतर सर्व शेतकऱ्यांना हे प्रति हेक्टरी 5000 रुपये अनुदान मिळण्यासाठी वेळ लागणार आहे. PM किसान योजनेअंतर्गत जे लाभार्थी प्रति हप्त्यासाठी 2000 रुपये याप्रमाणे लाभ घेतात, अशा सर्व शेतकऱ्यांना आता सर्वात अगोदर म्हणजे 10 सप्टेंबर 2024पासून प्रति हेक्टरी 5000 रुपयाच्या मर्यादेत अनुदान वाटप केले जाणार आहे. 2023मधील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 4890 कोटी रुपये वाटप करण्यात आले असून ही रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे.